रायगडमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का. अनिल नवगणे यांचा मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पंधरा एप्रिलला प्रवेश. रायगडच्या राजकारणात कधी काय होईल हे सांगता येऊ शकत नाही. रायगडमधील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील श्रीवर्धन मतदारसंघातून मंत्री आदित्य तटकरे यांच्या विरोधात निवडणूक लढवलेले उमेदवार अनिल नवगणे हे शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचं मंत्री भरतशेठ गोगावले यांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलंय. रविवारी आज म्हसळा येथे रविप्रभा संस्थेमार्फत गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी मंत्री भरत गोगावले आणि अनिल नवगणे हे निवडणुकानंतर प्रथमच एका व्यासपीठावर आले होते. अनिल नवगणे हे शिवसेना उबाठाचे जिल्हाप्रमुख होते. मात्र श्रीवर्धन मतदारसंघ शरद पवार गटाकडे गेल्यानं त्यांनी शिवसेनेला सोडचिठ्ठी देत शरद पवार गटाकडून निवडणूक लढवलेली होती. नवगणे यांच्या प्रचारासाठी स्वतः शरद पवारांनी म्हसळा येथे जाहीर सभा घेतली होती. मात्र त्यांचा या निवडणुकीत पराभव झाला. अनिल नवगणे यांचा श्रीवर्धन मतदारसंघात दांडगा अनुभव आहे. आगामी काळात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागू शकतात. या पार्श्वभूमीवर नवगणे यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश हा राष्ट्रवादी शरद पवार गटासाठी मोठा धक्का मानला जातोय.
पूर्वाश्रमीचे ते आमचेच लोक, हे काय तुम्हाला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही आहे. इथल्या परिस्थितीनुसार त्यांना तो निर्णय घ्यावा लागला होता, परंतु आता पुन्हा ते स्वघरी येण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि येत्या दोन दिवसामध्येच हा निर्णय, योग्य निर्णय जो आम्हाला अपेक्षित आहे, इथल्या जनतेला अपेक्षित आहे, तो निर्णय होईल आणि जवळजवळ पंधरा तारखेपर्यंत हा निर्णय होणं अपेक्षित आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.